सिनगाव जहागीर वरून पंढरपूर साठी संत उदासी देविदास महाराज पालखी दिंडी प्रस्थान पहिला मुक्काम धुंडिराज महाराज मठात तर जालना येथे लिंबाजी मांटे यांच्याकडे मुक्काम. तपी बैसले शृंग ऋषी मनोवेगे जाते काशी, काशी विश्वेश्वरांच्या भेटीशी, काशीचे आले उदासी धन्य झाले सिनगाववासी या पंक्तीप्रमाणे. तपी बैसले शृंग ऋषी मनोवेगे जाते काशी, काशी विश्वेश्वरांच्या भेटीशी, काशीचे आले उदासी धन्य झाले शिनगाववासी या पंक्तीप्रमाणे राम जन्मापूर्वीच्या दशरथ राजाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता. या यज्ञास उपस्थिती दर्शविल्याप्रमाणे शृंग ऋषींचे तप करण्याचे त्यावेळी दंडकारण्य म्हणून ओळख असलेले आजचे महाराष्ट्र आणि हा भाग म्हणजे त्यावेळी शृंगवन आताचे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील सिनगाव जहागीर शृंग ऋषी ते काशीचे उदासी हे सिनगाव जहागीर येथे समाधिस्थ आणि अशा या रिद्धिसिद्धी प्राप्त असलेले संत उदासी देविदास महाराज यांच्या नावे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अमरावतीमधील शिरसगाव मोझरी येथील रामकृष्ण महाराज पापनकर हे एकोणीसशे ऐंशी ते एक्क्याऐंशीच्या दरम्यान सिनगाव जहागीर येथे मठात सेवेसाठी आले असता संन्याशी असलेले रामकृष्ण पापनकर महाराज यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी पासून आतापर्यंत एक्केचाळीस वर्ष झाली ही सेवा अखंड ठेवत पुंडलिक डोईफोडे, सूर्यभान बोबडे, हिम्मतराव सरोदे, आनंदा काकड यांना सोबत घेऊन पापनकरचे शिष्य शंकर बगाळे आडवळणी रस्ता काढून बठण मार्गे पंढरपूरसाठी रवाना होत असतात. सेवेकरी देऊळगाव राजा निधी अर्बनचे संस्थापक अध्यक्ष संजय डोईफोडे हे सुद्धा दिंडीकरांसाठी सेवार्थ राहतात. Prime Media twenty फोरने सुद्धा दिंडीकरांसाठी उपयुक्त सेवा दिली. Prime media twenty four, Deulgaon Raja, Buldhana.
Ramakrishna Hari. उदासी संत देविदास महाराज यांचा प्रगट दिन आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. तर इतका सुंदर माहोल आणि इतका सुंदर उत्सव तरुणांनी घडवून आणला. ज्येष्ठांचं मार्गदर्शन, तरुणांचा सक्रिय सहभाग, त्यातून अगदी यात्रेचं स्वरूप या उत्सवाला आलं. हे यात्रेचं आणि या उत्सवाचं पहिलंच वर्ष होतं. याचा तपपूर्ती सोहळा व्हावा, रौप्य महोत्सव व्हावा, सुवर्ण महोत्सवापर्यंत यशस्वी वाटचाल घडावी आणि एक दिवस या यात्रेचा सुवर शताब्दी महोत्सव परिसरातील भाविकांना पाहायला मिळावा अशी मनापासून शुभेच्छा देतो.